तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव 2025. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क 7530986666 आणि 7530806666. सांगलीतील बँक ऑफ इंडिया बँकेच्या एटीएमवर दरोडा, गॅस कटरच्या साहाय्याने एटीएम फोडल्याची माहिती. 15 ते 16 लाखांची रोकड लंपास केल्याचा अंदाज. सांगलीच्या बुधगाव येथे बँक ऑफ इंडिया बँकेचे एटीएमवर दरोडा टाकण्यात आल्याचा प्रकार घडला आहे. यावेळी चोरट्यांकडून 15 ते 16 लाखाची रोकड लंपास करण्यात आल्याचं प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. मध्यरात्रीच्या सुमारास बँक ऑफ इंडिया बँकेचे एटीएमवर हा दरोडा टाकण्यात आला असून गॅस कटरच्या साहाय्याने एटीएम मशीन फोडण्यात आलं. त्यानंतर मशीनमध्ये असणारी रोकड लंपास करण्यात आली आहे. 4 दिवसापूर्वी एटीएम मशीनमध्ये बँक ऑफ इंडिया बँकेकडून 20 लाखाची भरणा करण्यात आला होता. त्यामुळे सुमारे 15 ते 16 लाखाची रोकड एटीएममध्ये असण्याची शक्यता पोलिसांकडून व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान या घटनेनंतर सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्यासह सांगली ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी करत तपास सुरू केला आहे.